मूळ राजकीय बापाला सोडचिठ्ठी दिली, जी अवस्था व्हायला पाहिजे अगदी तीच अवस्था एकनाथ शिंदेच्या सेनेची झालेली आहे. एकनाथ शिंदेच्या सेनेचा बाप ठरवण्याची चढाओढ भाजपाच्या आमदारांमध्ये आणि मंत्र्यांमध्ये लागलेली आहे. आज भाजपा आमदार परिणय फुके हे एका ठिकाणी भाषण करताना म्हणतात की अरे हे माझ्यावर आरोप करतात, म्हणजे ही शिवसेना माझ्यावर आरोप करते आणि आरोप करते, पण मी तुम्हाला सांगतो, घरामध्ये लेकराला 10वीच्या परीक्षेमध्ये जर चांगले मार्क पडले ना तर ते आईमुळे पडले असं सांगितलं जातं, तेच मुलामुळे पडले असं सांगितलं जातं. घरामध्ये कोणतंही चांगलं काही होऊ द्या, ते आईमुळं घडलं असं सांगितलं जातं. पण काही जर खराब झालं रे झालं की ते त्या बापामुळं झालं असं म्हटलं जातं. मला आज कळालं की या शिवसेनेचा बाप मीच आहे, कारण हे खापर माझ्या डोक्यावर फोडतायत. म्हणजे परिणय फुके अगदी शिंदेच्या शिवसेनेला निक्षून सांगतायत की तुमचा बाप हा मीच आहे. तर काही दिवसापूर्वीचीच घटना आहे, धाराशिवमध्ये धाराशिवचे पालकमंत्री असलेले प्रतापराव सरनाईक आणि तिथले भाजपा आमदार राणा जगजित सिंह यांच्यामध्ये संघर्षातून जिल्हा नियोजन निधीवर देवेंद्र फडणवीसांनी स्थगिती दिली होती आणि अशातच मंत्री नितेश राणेंचं तिथं आगमन झालेलं आहे आणि तिथे बोलताना ते म्हणत होते, अरे तुम्ही किती उड्या मारा, तुम्ही किती पटका, किती ताकद दाखवण्याचा प्रयत्न करा, इथं तुमचा बाप वरती मंत्रिमंडळात मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस बसलाय हे विसरू नका. देवेंद्र फडणवीसाचं म्हणजे तुमच्या बापाचं लक्ष इथं सुद्धा आहे. म्हणून मी म्हणतो इथला जिल्हा नियोजनाचा निधी थांबवला का नाही थांबवला? म्हणजे नितेश राणेंच्या या वक्तव्यावर फार मोठं आदळआपट केली गेली. अक्षरशः नितेश राणेंचं हे वक्तव्य चुकीचे वगैरे म्हटले होते, पण नितेश राणेंनी शिंदे शिवसेनेचा बाप हा देवेंद्र फडणवीस ठरवला होता आणि आज परिणय फुके यांनी तो शिंदे शिवसेनेचा बाप मीच आहे असं ठणकावून सांगतायत. आता शिंदे शिवसेना यावर काय करणार आहे?
कोण शिंदे सेनेचा बाप कोण असं आता ह्याचं उत्तर आता पुढे येऊन एकनाथ शिंदेजी तुम्हालाच द्यावं लागणार आहे. आता कुठं दरे गावामध्ये जाऊन एकांतवासात लपून बसणं शक्य होणार नाही आहे, कारण आज आमदार म्हणतायत, मंत्री म्हणतायत, तर उद्या देवेंद्र फडणवीसांच्या तोंडून बी जरी हे वाक्य आलं आणि अमित शहा जरी म्हणाले तर मग तुम्हीच सांगा आता एकनाथरावजी की शिवसेनेचा जो बाप म्हटलं जातं हे म्हणतायत, यामध्ये यांना तुम्ही काय उत्तर देणार का? तुम्ही आता रुसून परत दरे गावामध्ये जाऊन बसणार? नेमकं तुम्ही यावर काय बोलणार?